पैसे घालायचे. आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात, आता त्या सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. ती काळाची गरज आहे. अहो, संस्कृतीला कलंक आहे महाराज. दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात, त्या सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. ते लग्नामध्ये स्क्रीन आलाय, काय म्हणते त्याला, प्री वेडिंग का काय ते आलंय. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवता का? मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. हो, त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यान पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्या त्यांच्या मागं पळायचं. अहो तो कोर्सच निघालाय दोन दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं, आणि ते त्याच्यावर दाखवायचं. अहो, वराड तास ताईट बसून पाहत आहे म्हातारी माणसं. ते मै नातीसारखी दिसती, नाताची तुही दिसती काय असे नाही पाहिजे. काही आणायचं, काही आणायचं. आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ, आणि ते फ्लॅक्स आलेत रस्त्याला, बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा बुवा. ओ पावत नाही, ओ पावत नाही. ओ तो भंगरी नवर देवतो लावा तुम्ही, फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आई बापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना. कोण नाही म्हणलं, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो, आणि त्याचे फोटो कसे माहिती का त्याच्यावर? आहे मी अजून. आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची, तिकडं उभी करायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. असे नाही पैसे घाल, काही आणायचं, काही आणायचं. आता ते मंगलाष्टकाच्या मला बोलून आणलाय, बोलून फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता भंगरी नवरदेव दसमुसळ्या गडी तो, तो घातला बोलून मधी, नवरी घातली बोलून मधी, आणि त्यांचा आला डान्स सुरू कुठं फुग्यात. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी व्हायला नाही. टच व्हायचा त्याला, पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा, आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला नऊ बार गाडी गेल्या नवरदेवाचे, विडालं विडालं. एकच वाक्य की मैत्री करायची तर मोठ्याशीच करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची. काय मत आहे? एक वाक्य सांगू का, मोठ्याशी दुश्मनी करण्यात सुद्धा कीर्ती. हा, म्हणून मैत्री करायची तर मोठ्याशी आणि दुश्मनी करायची मोठ्याशीच करायची. असं किरकोळाच्या नादी नाही लागायचं. आयुष्यात तीन माणसांपासून कधीही सावधान राहायचं. तीन माणसं, एक मित्र. कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकानं आपली मित्र तपासायची आणि त्याला सांगायचं इथून माझी शेवटची भेट, परत आपली गाठ घ्यायची नाही. तो म्हणला मी तो गाडी आलो, पायी पायी ये तिकडं, आपल्या गाडीवर यायचं नाही. तुम्हाला माणूस की उडत गेली माणूस. हा विनोद नाही महाराज. आज सत्तर टक्के लोकांचं जर आयुष्य कोणामुळे बरबाद झालं असेल, मित्र. मित्र बोला पटकन, आपल्याला पहिलं कोणी शिकवली? मित्रांनी. आपल्याला धाबा कोणी दाखवला? मित्रांनी. आपल्याला गोवा कोणी खायला लावला? मित्रांनी. आणि आपल्या जमिनीला गिराईक आणलं कोणी? मित्र असावा, मित्र असावा, मित्र गायक असावा, मित्र वादक असावा, मित्र कीर्तनकार असावा, मित्र व्यापारी असावा, किमान मित्र नीतिबाज तरी असावा. मित्र असावा, मित्र असावा, पण चार गोष्टीचं कल्याण करणारा असावा, नाही तर नसावा. तुम्हाला एक मोठ्यांचं उदाहरण सांगतो, घेऊन जा आणि रोज ऐकत जा. आणि आपलीच माणसं आपल्या आयुष्यात किती धोकादायक आहेत एवढंच ऐक. चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती. चार लाख तीस हजार, ऐंशी हजार बायका होत्या, एक लाख पोरं होते, सव्वा लाख नातू होते, सव्वा लाख पंतू होते. असे चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती. आणि ऐका महाराज, रावणाला इंद्रजित नावाचा एक मुलगा होता. इंद्रजित म्हणजे त्यांना चौदा वेळा इंद्राला हरवलं होतं आणि रावण त्याच्या जीवावर जास्त उड्या मारत होता महाराज इंद्रजिताचा. आणि इंद्रजित कसा मरेल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं, बिभीषणाला. म्हणून चुलता होता तो त्याचा. हो, चुलता म्हणजे बापाचा भाऊ ना आज्याचा पर्याय ओढून सांगितलं म्हणजे बरं. हा, इंद्रजिताला बिभीषणाला माहित होतं महाराज, इंद्रजित जर मरत नाही तर रावण मरत नाही, आणि रावण जर मरत नाही तर भाऊबंदकीत मजा काय? आपल्या भावानं आपण सगळंच गाडी घेतली, याच्यात काय मजा आहे? तिची धडकली पाहिजे ना आपली वाचली पाहिजे तर भाऊ. हा, इंद्रजित बिभीषणाला माहित होतं महाराज, इंद्रजित जर मरत नाही तर रावण मरत नाही. बिभीषण रामाकडे गेला आणि बिभीषणानं रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मरत नाही, तुम्हाला इंद्रजित मारावं लागेल. इंद्रजित जर मेला तर रावस राव तरच रावण मरेल.
चुलत्यांना मीटिंग घेतली पुतण्या मारायची, आणि मीटिंग धाब्यावर नाही झाली, मीटिंग चकना चुकणारा सरूस खांड खुंड खाऊन नाही झाली, मीटिंग डोळे उघडे ठेवून झाली. फक्त बिभीषणानं रामाला सांगितलं, तुम्ही बाकीच्यांना जसं मारता तसं इंद्रजिताला मारू नका. इंद्रजिताच्या हातात इतकी ताकद आहे महाराज, जर इंद्रजिताच्या हातात धनुष्य आलं आणि त्यांना जर बाण लावला धनुष्याला तर समोरचा मेलाच म्हणून समजायचं. फक्त तुम्ही त्याच्या हातात बाण येताय कामा नाही असं महाराज. इंद्रजिताला पाठीमागं बात्यामध्ये हात घातला महाराज, आणि बात्यातून बाण काढणार सुसू करीत समोरून बाण आला महाराज, आणि इंद्रजिताचा कोपऱ्यापासून हात उडाला, युद्धातून उडाला तो लंकेत जाऊन पडला, धाप असावा झाला हाताचा. इंद्रजिताची बायको बाहेर आली महाराज, रावणाची सून सुलोचना पतिव्रत होती महाराज ती. तिनं तो तुटलेला हात ओळखला आणि तिनं सांगितलं, ज्यांना इंद्र हरवला होता तिची हात उडवायची डेअरिंग केली कोणी? तिची बापानच केली ती, कोणा केली ती? मग बापच होता लक्ष्मण तिचा. मग पाहुणे रावळे असेच आहे. तो तुटलेला हात हल्ला महाराज, हल्ला. ते इंद्रजिताच्या बायकोनं त्या तुटलेल्या हातामध्ये पेन दिला, त्या तुटलेल्या हाताने लिहिलंय, तुझ्या माहेरच्यांनी माझा घात केला. काय बोलायचं महाराज, त्या तुटलेल्या हातानं लिहिलं. इंद्रजिताची बायको तो तुटलेला हात घेऊन रावणाकडे गेली. महाराज आयुष्यात रावण कधीच रडला नव्हता हो, कधीच रडला नव्हता, पण त्या दिवशी रावण जसा रडला महाराज, माझा तरला बाण मुलगा गेला, त्या दिवशी माझं मरण जवळ आलं. रडला महाराज रावण. रावणाची सून समोर आली आणि सुनेनं सांगितलं, सासरे बुवा, ज्यानं माझ्या नवऱ्याचा हात उडवला त्याचा बदला घ्यायला जायचं. रावणासारखा सरळ माणूस नव्हता महाराज. रावणानं सांगितलं जा, पण ही मधली दरबारातली माणसं लय नालायक असते महाराज. यानं सांगितलं, अरे तू विद्वान कशाचा, तू तुझी सून विधवा आहे, तू रामाकडे पाठवू राहिला, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे, उद्या जर रामाची बुद्धी बदलली मग बायको आणून देऊन तुझी सून घेऊन जाय. ही मधली माणसं लय नालायक असते महाराज. हा तर तू काय करशील? त्यावेळेला रावणाच रावणाचं वाक्य आहे महाराज, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे आणि लक्ष्मणासारखा भाऊ आहे त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची गॅरंटी मला आहे. बस. अरे शत्रूला सुद्धा चांगलं म्हणणारा रावण, पण त्याच्याच भावानं त्याच्या पोऱ्या माराय मीटिंग घेतली, याच्यावर निवांत विचार करा घरी गेल्यावर. आणि मग रावणाची बायको आली आणि म्हणली, का हो तुम्ही तर लय विद्वान आहे, तुम्ही तर लय वेदाच्या गप्पा सांगता, मग तुम्ही सीता पळून आणल्यावर तुम्ही तुमची इच्छा सीतेकून का पूर्ण पूर्ण करून घेतली नाही? त्या वेळेला रावणाच्या डोळ्याची कळवळ ओली झाली महाराज. आणि रावणानं सांगितलं, मंदोदरे मी माझी इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? ऐक मंदोदरे, तुला ऐकायचं ना मंदोदरे, तुला ऐकायचं ना मंदोदरे, ऐक मंदोदरी, मी माझी इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? ऐक, मी ज्या वेळेला सीतेच्या झोपडी पुढे सीतेला पळून नेण्यासाठी गोसाव्याचं रूप घेऊन गेलो ना, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो माय भिक्षा वाढा, आणि मी खानदान असल्यामुळं माझी लंका गेली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका देणार नाही. याला रावण म्हण. जळाली लंका, जळाली, पण माय शब्दाला धोका दिला नाही, ध्यानात ठेवा. सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच उपदेश करेल की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आभार गबार माणसं नाहीयेत, शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं. होय, हे रक्त काय भंगार मोगार नाही. हे रक्त कसं ऐकायचं का तुम्हाला? टाळी वाजवा सर्वांनी. ऐका ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजे राजे राजे, ती माती तुम्ही कानाला लावा राजे, राजे ती माती तुम्ही कानाला लावा राजे. ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल, तो फेज आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त आहे. माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल, तो फेज आवाज येत ना तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढाईला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचंय, उद्या सकाळी फासावर न्यायचंय. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली, मुलगा गदाच्या जवळ आला आणि गदाच्या जवळ आलेल्या मुला दोन्ही हात गदाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलांना सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. आई काही आई काही उद्या मला पाचावर नेतील आई, उद्या मला पाचावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला पाचावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई. माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझा प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराची आई प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि दिलं सोळावर नाव होतं भगतसिंग. हे रक्त कसं आहे. स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, मंबाजीनं मारलं, चारशे एकर जमीन दान केली, चारशे एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यावर हात ठेवला, मागशुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. आई बापांना ध्यानचं प्रायश्चित्त घ्यावं लागलं तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे. स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उकळात गाणं गाऊन काढलंय. हे रक्त, हे रक्त कसं आहे. वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी अफजल खानाला मारणारे, वयाच्या एकावन्न वर्ष जगणारे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त. भारत माते की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे हे आपल्या सर्वांचं रक्त आहे.